आहे ते या ठिकाणी आपण सकाळपासून पाहिलेलं आहे. आणि हे पाहत असताना आपल्याला ज्या भागामध्ये जाऊन काम करायचं आहे त्या भागामध्ये आपल्याला काय करायचं आहे की लसीकरण कार्यक्रम तुम्हाला अवगत असणं आवश्यक आहे, गरोदर मातांना माहिती असणं आवश्यक आहे आणि स्तनदा मातांना आवश्यक आहे आणि सोप्या सोप्या शब्दामध्ये आपल्याला त्यांना समजावून सांगता येणं आवश्यक आहे. तर पहिली गोष्ट आहे की लसीकरण कधी सुरू होतं हे आपल्याला त्यांना सांगायची गरज असते. कधी सुरू होतं?
गरोदरपणा.
चूक.
गरोदरपणा.
गरोदर माता तिची नोंदणी केली आणि तिला लवकरात लवकर नोंदणी केली की आपण धनुर्वाताचा पहिला इंजेक्शन देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर 1 महिन्याच्या अंतराने तिला काय द्यायचंय?
दुसरं.
दुसरं धनुर्वाताचं इंजेक्शन. आता फक्त धनुर्वात म्हणता येईल का त्याला? टीडीचं इंजेक्शन म्हणतो आपण. धनुर्वात आणि घटसर्पाचं इंजेक्शन तिला द्यायचं आहे. आणि जर ती गरोदर माता दुसऱ्या खेपेची किंवा तिसऱ्या खेपेची असेल तर त्या मातेला काय करायचं आपल्याला? 1-3 वर्षाच्या आतलं बाळ असेल तर त्याला फक्त एकच टीडीचा डोस देणं आवश्यक आहे. इथपर्यंत सगळ्यांना समजलंय? ज्यावेळेस प्रसूती संस्थेमध्ये होते, उपकेंद्र लेवलला किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय. आता उपकेंद्र लेवलला आपल्याला झाली तर तिला सगळ्या सेवा तिथं नाही देता येणार, पण तिथून पुढच्या ज्या संस्था आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा जिल्हा रुग्णालय असेल, या ठिकाणी झाल्यानंतर त्या बालकाला पहिल्यांदा जन्मतः 0 पोलिओचा डोस आपण देणार आहोत. 2 थेंब पोलिओचे आपण त्याला पाजणार आहोत. त्याच्यानंतर 24 तासाच्या आत त्याला BCGची लस आणि हेपॅटायटिसची बीची लस आपण त्याला देऊन घेणार आहोत. म्हणजे जन्मतः त्या बाळाला काय द्यायचं आपल्याला? आणि इंजेक्शन व्हिटॅमिन के. आता व्हिटॅमिन के हे लसीकरणाचा भाग नाही, परंतु त्याला इंजेक्शन व्हिटॅमिन के पण आपल्याला तिथं त्या संस्थेमध्ये आपण देत असतो. त्याच्यानंतर बाळ ज्यावेळेस 6 आठवड्याचं होणार आहे तुमचं, त्यावेळेस आपल्याला त्याला पहिला डोस सुरू करून त्या चालू करा चहा घ्या ना, मग एक एक जावं, एक जण घेऊन या. त्याच्यानंतर बाळ ज्यावेळेस 6 आठवड्याचं झालेलं आहे त्यावेळेस त्या बाळाला आपल्याला पहिला डोस देणं आवश्यक आहे. त्या पहिल्या डोसमध्ये आपल्याला 5 डोसची हे आहे, तर ते पण आपल्याला सिक्वेन्सनं लसीकरण करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला चेहऱ्याकडून आपण सुरुवात केली, त्याला तोंडाने देवाच्या लसी 2 असतात. तर पहिली डोस जो आहे तो पोलिओची लस आहे, त्याला 2 थेंब पाजणार आहोत. त्याच्यानंतर दुसरी जी लस आहे ती रोटा व्हायरस व्हॅक्सिन आहे, ती लस आपण तोंडावाटे देणार आहोत त्याला. आणि त्या लसीला तोंडावाटे दिल्यानंतर मग आपल्याला तोंडाकडून आपण लसीकरणास सुरुवात केली. आपल्याला आता तिसरी लस आहे ती इंजेक्शन पोलिओचं आहे, ते आपण उजव्या दंडाला देणार आहोत. त्याच्यानंतर तसाच आपण उजवा हात आणला खाली आणि उजव्या मांडीला आपण न्यूमोनिया प्रतिबंधक लस देणार आहे आणि तोच हात दुसरा घेतला आपण डावी मांडी, तिथं पेंटाची लस देणार आहोत. पेंटा म्हणजे 5 लसीचा समावेश आहे त्याच्यामध्ये. त्या पेंटा ही केमिस्ट्रीचा शब्द आहे, बरोबर? पेंटा म्हणजे 5. तर त्या 5 मध्ये काय काय आहे? पहिलं DPT, diphtheria म्हणजे घटसर्प, P म्हणजे पर्ट्युसिस डांग्या खोकला, T म्हणजे टिटॅनस धनुर्वात.
घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात. चौथी जी लस आहे त्यात हिपॅटायटिस बी आहे, रक्तातील कावीळ पसरू नये म्हणून देतो आपण. 4 लसी झाल्या. आणि पाचवी जी लस आहे त्याच्यामधली हिमोफिलस इन्फ्लुएन्झा टाईप बी, या पाचवी लस त्या पेंटामध्ये झाली. म्हणजे तुम्ही काय केलं, 6 आठवड्याच्या बाळाला 5 लसी दिल्या, त्यातल्या 2 लसी तोंडावाटे दिल्या, 3 लसी इंजेक्शनद्वारे दिल्या. त्यातल्या इंजेक्शनचं पहिलं इंजेक्शन होतं ते IPVचं पोलिओ इंजेक्शन दंडामध्ये दिलं, निमोनियाची लस उजव्या मांडीत दिली आणि पेंटाची लस डाव्या मांडीत दिली. क्लिअर आहे सगळ्यांनी इथपर्यंत? ज्यावेळेस बाळ 10 आठवड्याचं होणार आहे त्यावेळेस परत पुन्हा आपण तोंडाकडनं सुरुवात करूया. 10 आठवड्याचं बाळ झालं, त्याला ओरल पोलिओचा दुसरा डोस आणि रोटा व्हायरस वॅक्सिनचा दुसरा डोस, आणि मग पुढचं जे इंजेक्शन IPV आणि PCV त्या ठिकाणी गॅप पडतो, कारण ते 2 डोस देत असताना आपल्याला 2 महिन्याचा गॅप असणं आवश्यक असतं. मग आता फक्त राहिला एक डोस, पेंटाचा दुसरा डोस, तो आपण डाव्या मांडीला देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर बाळ ज्यावेळेस 14 आठवड्याचं होतंय त्यावेळेस मग तुम्हाला सोपं आहे. जो पहिल्या डोसला तुम्ही सगळे डोस दिले होते 5, तसंच आपल्याला तिसऱ्या डोसला पण डोस देऊन घेणार आहोत. तिसऱ्या डोसला काय करायचं, आपण परत तोंडाकडनं सुरुवात करायची. ओरल पोलिओचे 2 थेंब पाजून घेतले, रोटा व्हायरस वॅक्सिनचे जे 2 ml ची ही आहे, एक कुपी आहे 2 ml ची, ती कुपी आपण बाळाच्या गालाच्या बाजूनं हळूहळू हळू त्याला पाजणार आहोत. रोटा व्हायरस पाजून झाला, पोलिओचे 2 थेंब पाजून झाले, नंतर आपण IPVचा दुसरा डोस उजव्या दंडाला देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर बाळाला आपण काय करणार आहोत, जसं मग आम्ही सांगितलं, तोंडाकडून दंडाकडे आलो, दंडाकडनं उजवा हात कुठे गेला आपला, उजव्या मांडीकडे गेला. उजव्या मांडीला आपण निमोनिया प्रतिबंधक लसीचा दुसरा डोस दिला आणि तोच हात आपला दुसरा हा डावा हात आपल्या डाव्या पॉकेट साईडला आहे, तर तो तिथनं पेंटाचा तिसरा डोस आपण त्या बाळाला देऊन घेतला. म्हणजे आपलं 3.5 महिन्याचं किंवा 14 आठवड्याचं पर्यंत लसीकरण पूर्ण झालेलं आहे. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय की बाळ आता 9 महिन्याचं पूर्ण झालेलं आहे. तर 9 महिन्याचं बाळ पूर्ण झाल्यानंतर मग आपल्याला एक सिक्वेन्स, कुठल्याही कार्यक्रमामध्ये एक सिक्वेन्स महत्वाचे असते. त्या सिक्वेन्समध्ये काय बघणार आहोत, पहिल्यांदा आपल्याला ज्या लसी त्याला अगोदरपासून सुरू आहेत त्यातल्या काही तिथून पुढे करायच्या का बघणार आहोत. तर अगोदरच्या ज्या निमोनिया प्रतिबंधक लस आहे ते आपण इतक्या दिवस कुठे देत होतो, उजव्या मांडीला. तीच लस आता उजव्या मांडीलाच आपल्याला 9व्या महिन्यात PCVचा बूस्टर डोस म्हणून देणार आहोत. आणि आणखी एक कुठली लस त्याला दिली होती आपण, IPVचा 2 डोस झाले होते, तर आता IPVचा वॅक्सिन IPV 3 dose म्हणून जे द्यायचा आहे तो आपल्याला उजव्या दंडाला न देता डाव्या दंडाला द्यायचा आहे. कशामुळे डाव्या दंडाला द्यायचा आहे की 9 महिन्याचं बाळ झालं की आपला MR first द्यायचा आहे आणि MR first आपण उजव्या दंडाला देणार आहोत. मग अजून एक नवीन लस चालू करायची आपल्याला, त्याला जॅपनीज एन्सेफलायटिस JE नावाची लस आहे, ती आपल्याला चालू करायची आणि मग ते आपल्याला डाव्या दंडामध्ये देता, सॉरी डाव्या दंडामध्ये म्हणण्यापेक्षा डाव्या मांडीला. डावी मांडी शिल्लक कशामुळे राहिली तुमची? इथं पेंटाचे लसीकरण आपलं संपलेलं आहे, म्हणून 9व्या महिन्यातल्या बाळाला 4 डोस कुठं कुठं देणार आपण? इंजेक्शन IPV जो डाव्या दंडाला दिला, निमोनियाची लस आपण कुठं दिली? उजव्या मांडीला दिली. MR ची लस कुठं दिला? उजव्या दंडाला दिला आणि JEचा डोस डाव्या मांडीला. त्याच्याबरोबर आपल्याला व्हिटॅमिन A 1 lakh international unit म्हणा किंवा 1 ml एक त्या बाळाला आपल्याला पहिला डोस व्हिटॅमिन एचा द्यायचा आहे. इथं बाळाचं 9 महिने ते 12 महिन्याच्या वयोगटात लसीकरण पूर्ण करून घेतलं. ज्यावेळेस बाळ 16 ते 24 महिन्याचं होतंय त्यावेळेस त्या बाळाला आपल्याला मग आता नव्याने चालू केलेले कुठले डोस होते? MR first चालू केला, मग आपला काय करायचा? MR second द्यायचा. कुठं दिला होता MR first? उजव्या दंडाला. MR second कुठं देणार मग आपण? उजव्या दंडाला. JE कुठं दिला होता आपण? डाव्या मांडीला दिला होता. पण आता आपल्याला DPT booster द्यायचा असतो, म्हणून डाव्या मांडीच्या ऐवजी JEची लस कुठं देणार आपण? उजव्या मांडीला. आणि डाव्या मांडीला DPT बूस्टरची लस देणार. ओरल पोलिओचे 2 थेंब पाजणार, व्हिटॅमिन एचा दुसरा डोस पाजणार, 2 लाख इंटरनॅशनल युनिट. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? बाळ आपलं आता 5 वर्षाचं झालंय आणि 5 वर्षाच्या बाळाला आपल्याला काय द्यायचंय मग आता? आपण DPT बूस्टरचा 1 डोस दिला होता 1.5 वर्षाला, आता DPT booster second म्हणायचं आणि तो 5 वर्षाच्या बाळाला द्यायचा. बाळ 10 वर्षाचं झालंय, 10 वर्षाच्या बाळाला आपल्याला काय द्यायचंय? टीडीची लस द्यायची आणि 16 वर्षाच्या बाळाला टीडीची लस द्यायची. हे सगळं करत असताना दर 6 महिन्यानं आपल्याला व्हिटॅमिन एचे 6-6 महिन्याच्या अंतराने 9 डोस पूर्ण करायचे. दुसरा डोस आपला संपला होता 1.5 वर्षाला, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष, 3.5, 4, 4.5 आणि 5 असे व्हिटॅमिन एचे 9 डोस पूर्ण करून घ्यायचे. आणि बाळ 1 वर्षाचं झाल्यानंतर त्याला जंतनाशकच्या गोळ्या दर 6 महिन्यांनी बाळ 6 वर्षाचं होईपर्यंत आपल्याला तिथं पूर्ण करून घ्यायचे. आणि जंतनाशक मोहीम ही आपल्याला कंटिन्यू बाळ 19 वर्षाचं पूर्ण होईपर्यंत करायची असते. तर हे राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमाचा टॉपिक या ठिकाणी संपतोय. सर्व आशाताईंना लसीकरण कार्यक्रमाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.